श्यामची आज सुहागरात होती. जेव्हा श्याम आपल्या पत्नीची साडीवर करतो तेव्हा त्याला कळते की ही मुलगी नसून एक किन्नर आहे. ही गोष्ट जेव्हा तो आपल्या काकाला सांगतो तर काका आपल्या घरची इज्जत ठेवण्यासाठी ही गोष्ट घरातच ठेवतो. एक दिवस काका त्या दोघांना कांड करताना पाहतात आणि आता काकाच्या मनात देखील किन्नरसोबत संबंध बनवण्याची इच्छा निर्माण होते आणि हळूहळू ही गोष्ट सगळ्या गावाला समजते. ही गोष्ट गावाला समजल्यानंतर गाववाले मधूसोबत जे करतात ते तुम्ही आणि मी विचार देखील नाही करू शकत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कहाणी शेवटपर्यंत ऐका. कहाण्याची सुरुवात एका सुंदर मुलगी मधूपासून होते, जी आता हरिंदर नावाच्या माणसाच्या कैदेमध्ये आहे आणि ती रडत असते. हरिंदर मधूला एक मुलगा दाखवून तिला विकणार असतो आणि खूप पैसे कमावणार असतो. हरिंदर मधूला काही कपडे आणून देतो आणि तिला म्हणतो, तू तयार हो, एक मुलगा येत आहे आणि तुमचं लग्न होणार आहे. मधू हरिंदरच्या पाया पडते आणि त्याला म्हणते, असे पाप माझ्यापासून करून घेऊ नकोस. हरिंदर म्हणतो, तू फक्त आपलं तोंड बंद ठेव, त्यांना काहीही कळणार नाही की तू एक किन्नर आहेस. जेव्हा मधू कपडे बदलत असते तेव्हा हरिंदर देखील तिथंच बसून राहतो आणि तिच्याकडे पाहत असतो. तेव्हा तिला म्हणतो, मधू तू किती सुंदर आहेस, असं वाटतं तुझ्याकडे पाहतच राहावं आणि तुला बघून कोणाचीही नियत बदलेल. थोड्या वेळानंतर श्याम आणि त्याचे काका मुलगी पाहायला येतात. श्याम तिला पाहतो तेव्हा तो तिच्या प्रेमात वेडा झाल्यासारखा होतो. त्याला मधू खूप आवडते आणि त्याला असं वाटतं की जगामध्ये उशीर आहे पण चांगल्या गोष्टीसाठी वेळ हा लागतोच. श्याम म्हणतो, मला हे लग्न मंजूर आहे आणि मला ही मुलगी पाहिजे, त्यामुळे तू हिचे जे काही कागदपत्र आहेत ते मला दे. हरिंदर श्यामला म्हणतो की या मुलीचे काही कागदपत्रे नाहीत, जर तुम्हाला कागदपत्रवाली मुलगी पाहिजेत असेल तर मी तुमच्यासाठी नवीन एखादी मुलगी पाहतो, त्यासाठी थोडा वेळ लागेल आणि वेगळे तुम्हाला दोन हजार जास्त द्यावे लागतील. श्यामचा काका म्हणतो, याची काही गरज नाही. पण श्याम त्याला समजवत असतो, ऐका काका, जर मुलगी उद्या घरातून पळून गेली तर पोलिसांसमोर दाखवण्यासाठी तरी आपल्याकडे कागदपत्र असावी. यावर काका श्यामला समजावतो, स्त्री ही पुरुषांच्या पायातली चप्पल असते आणि ती घरचं काम करेल, घर सांभाळेल, तू याची काळजी करू नकोस. श्यामने आपली जमीन विकून पन्नास हजार रुपये गोळा केले होते. त्याचे आईवडील लहानपणी त्याला सोडून गेले होते आणि त्याचा सांभाळ त्याचे काका करत होते. त्यामुळे श्याम आपल्या काकाच्या शब्दाबाहेर नव्हता आणि त्याने पन्नास हजार रुपयामध्ये हे लग्न मान्य केले. हरिंदर लवकरच पंडिताला बोलवून त्या दोघांची लग्न लावून देतो.
बऱ्याच लांबून ते गावामध्ये येत असतात. गावामध्ये आल्यानंतर गावातील लोक जेव्हा मधूला पाहतात तेव्हा ते हैराण होऊन जातात आणि म्हणतात की शेवटी काकांनी श्यामसाठी अतिशय सुंदर मुलगी पसंत केली आहे. संध्याकाळी त्याचा काका श्यामच्या लग्नाची छोटी पार्टी देतो आणि त्यामध्ये ते भरपूर दारू पितात. पण आज श्याम काहीही ड्रिंक करत नाही, कारण आज श्यामची सुहागरात होती आणि हा त्याच्या जीवनातील सर्वात आनंदाचा दिवस होता. आणि तसेच त्याच्या गावामध्ये मुलींची फार कमतरता होती, त्यामुळे हे लोक मुलींना विकत घेऊन त्यांच्याशी लग्न करत होते. आणि इकडे गावातील काही महिला येऊन मधूला सुहागरातविषयी काही टिप्स देत असतात आणि तिला सांगत असतात की आज रात्री तिने आपल्या पतीला कसं खुश केलं पाहिजे, त्यामुळे तिचा पती तिची प्रत्येक गोष्ट ऐकेल. थोड्या वेळानंतर या सगळ्या महिला रूममधून बाहेर निघून जातात आणि श्याम आतमध्ये येतो. तो मधूच्या जवळ जाऊन बसतो. आता श्यामचा मूड एवढा गरम झाला होता की तो सगळं विसरून आता मधूसोबत आपली वासना पूर्ण करायचा विचार करतो. तसंच तो मधूचा घागरावर करतो. तेव्हा त्याला समजते की मधू ही कोणी मुलगी नसून ही एक किन्नर आहे. तेव्हा श्यामचा सगळा गरमपणा थंड होऊन जातो. तो तसाच पळत आपल्या काकाजवळ जातो आणि काकाला सगळी हकीकत सांगतो की हरिंदरने आपल्यासोबत धोका केला आहे. मुलीच्या नावावर त्यांनी आपल्याला एक किन्नर विकली आहे. मी त्याला आता जिवंत सोडणार नाही. त्यावर काका म्हणतो की बेटा, तू चांगल्या प्रकारे पाहिलं आहेस ना? त्यावर श्याम म्हणतो, ती काय बदलायची गोष्ट आहे का? माझे पन्नास हजार रुपये बुडाले. त्यावर काका रूममध्ये येतो आणि मधूला मारण्यास सुरुवात करतो. तिला म्हणतो, तू एक मुलगी म्हणून आम्हाला फसवलं आहेस. मी तुम्हाला कोणताही धोका दिलेला नाही. त्या हरिंदरने मला मला आणि माझ्या भावाला जीवे मारण्याची धमकी देऊन माझं तुमच्या श्यामसोबत लग्न लावून दिलं आहे. त्याला कोणालाही मारणं अतिशय सोपं आहे. तो कोणालाही जीवे मारू शकतो. तुम्हाला जर तुमचे पैसे वापस पाहिजे असतील तर तुम्ही पोलीस स्टेशनला जा, त्यामुळे मला पण आझादी मिळू शकते, असं मधू त्याला सांगते. सकाळी श्यामचे काम काका आणि श्याम हे दोघे पोलीस स्टेशनला जात असतात. तेवढ्यात त्यांना एक व्यक्ती भेटतो आणि त्यांना म्हणतो, तुमच्या घरी नवीन नवरीला सोडून तुम्ही सकाळी सकाळी कुठे जात आहात? पूर्ण गावामध्ये तुमची चर्चा चालू आहे की काकांनी श्यामसाठी किती सुंदर मुलगी आणली आहे. त्यानंतर ती व्यक्ती तिथून निघून जाते. त्यानंतर काका आपल्या श्यामला म्हणतो की गावामध्ये सगळीकडे आपल्या सुंदर नवरीची चर्चा चालू आहे आणि त्यामध्ये आपण जर त्यांना सांगितलं की ती किन्नर आहे तर आपली गावामध्ये काय इज्जत राहील? सर्व लोक आपल्यावर हसतील आणि जर आपण पोलीस स्टेशनला गेलो तर आपल्याला पोलीसवाल्यांना काही पैसे द्यावे लागतील आणि आता आपल्याकडे कोणतेही पैसे नाहीत.
आतापर्यंत तर ते किन्नर घरातून पळून देखील गेली असेल, तर चल आपण घरी जाऊन आणि घरी जाऊन पाहू. आणि ते दोघं आता घरी येतात. घरी येऊन पाहतात तर काय, मधूनच सगळ्या घराची साफसफाई चांगल्या प्रकारे केली होती आणि जेवणसुद्धा बनवले होते. घरी येऊन पाहतात ते दोघे हैराण होतात आणि काका लगेच जेवायला बसतो, कारण त्यांच्या घरात कोणी बाई नसल्यामुळे त्यांनी आत्तापर्यंत घरचे जेवण केलेले नसते. तेव्हा काका श्यामला म्हणतात की तू पण जेव आणि ते दोघे जेवतात. तेव्हा काका म्हणतात, या मुलीच्या हाताला तर खूपच चव आहे. एका स्त्रीचे काय काम काय असते की तिने आपल्या नवऱ्याला खुश ठेवावं आणि आपलं घर व्यवस्थित सांभाळावं. ही पहिलं काम करू शकली नाही तर काय झालं, पण ती दुसरं काम अगदी चांगल्या रीतीने करू शकते. तो जोपर्यंत आहे तोपर्यंत राहू दे, त्यानंतर आपण एका दिवशी तिला तिच्या घरी सोडून येऊ आणि गावात कुणाला कळणार देखील नाही. आणि आता संध्याकाळी श्याम जेव्हा मधूजवळ येतो तेव्हा तो तिला खूप प्रेमाने गोष्टी करत असतो आणि तिला म्हणतो की मला वाटलं तू आता इथून पळून गेली असशील. त्यावर मधून म्हणते, कुठे जाणार पळून, मला आता याच्याशिवाय कोणताही दुसरा ठिकाणा नाही. त्यावर श्याम तिला म्हणतो, खूप रात्र झाली आहे, आता तू जाऊन झोप. मधू जेव्हा गावातल्या कोणत्याही बायका विहिरीजवळ पाणी भरायला नसतात तेव्हा ती जाऊन पाणी भरत होती. श्यामचे काका तिला पूर्णपणे राबवून घेत होते. तिच्याकडून आपल्या पायाची मालिश वगैरे करून घ्यायचे. त्यानंतर मधू जेव्हा श्यामच्या रूममध्ये येते आणि श्यामच्या पायाची मालिश करू लागते, त्यावर श्याम तिला म्हणतो की याची काही गरज नाही, तुला वाटलंच तर तू येऊन हात दाबू शकतेस, पण पायाला हात लावू नको. आणि ती हात दाबत दाबत श्याम आणि ते एकमेकांशी आपले सुखदुःख शेअर करत असतात. त्यावर मधू म्हणते की मला माझ्या काकांनी हरिंदरला विकलं, कारण त्यांना माझा चेहरा पसंत नव्हता, परंतु आता येथे गावातील सगळ्या बायकांना माझ्याशी बोलावं वाटतं. असेच काही दिवस एकमेकांशी बोलत असतात. मधूचे विचार ऐकत ऐकून श्यामला तिच्यावर आता प्रेम यायला सुरुवात होते आणि तो तिला म्हणतो, तू माझ्यासोबत मेला पाहायला येशील का? त्यावर ती खूप खुश होऊन जाते, पण काका मानणार नाहीत असं तिला वाटतं. श्याम म्हणतो, ते मी पाहून घेतो. असं म्हणून श्याम रूमच्या बाहेर जातो. आता मधू देखील मनातल्या मनात श्यामला पसंत करू लागली होती. दुसऱ्या दिवशी श्याम काही कपडे घेऊन मेल्यामध्ये विकायला जाणार असतो. तेवढ्यात तो पडल्याचं नाटक करतो आणि काका धावत येतात. त्यांना म्हणतो, काका मला चालता येत नाही, तुम्हाला माझ्यासोबत यावं लागेल. त्यावर काका म्हणतो, मी कसं काय येऊ शकेल, त्यापेक्षा तू तुझ्या मधूला घेऊन जा. आणि श्याम आणि मधू ते दोघे मेल्यामध्ये कपडे विकायला जातात आणि त्यावेळेस मधू खूप श्यामची मदत करते आणि एक फॉरेनर महिलेला ती इंग्रजीमध्ये बोलून कपडे विकते आणि बघता बघता त्यांचे सगळे कपडे विकून जातात. आज श्याम मधूवर खूप खुश असतो. ते घरी परत येत असताना रस्त्यात पाऊस पडतो आणि ते दोघे भिजून घरी येतात. त्यानंतर मधू आपले कपडे बदलते आणि ती घरातील सर्व कामे करून रूममध्ये येते. श्याम रूममध्ये तिचीच वाट पाहत असतो. श्याम मेल्यामधून तिच्यासाठी एक झुमका घेतो. तो तिला झुमका दाखवतो. हे झुमका पाहून मधू खूप खुश होऊन जाते आणि श्याम तिला आपल्या हाताने तिच्या कानात तो झुमका घालतो. त्यानंतर ते दोघे खूप जवळ आलेले असतात आणि ते एकमेकांशी पहिल्यांदाच शारीरिक संबंध बनवतात आणि श्याम पहिल्यांदाच आपली इच्छा पूर्ण करत असतो. ते संबंध दोघांनाही खूप आवडतात. त्यानंतर दर दिवशी ते दोघं एकमेकांशी संबंध बनवत असताना एका दिवशी असेच कांड करत असताना त्यांचा काका तिथे येतो आणि ते दृश्य ते आपल्या डोळ्याने पाहतो. त्यावरचा त्याचा विश्वासच बसत नाही. तेव्हा तर तो काही बोलत नाही, पण त्यानंतर उद्या श्यामला कामावरून येण्यास उशीर होतो. नेहमीप्रमाणे मधू काकाचे पाय दाबत असते, पण त्यावेळेस काका तिला आपले पूर्ण अंग दाबण्यास सांगतो. काम झाल्यानंतर मधू आपल्या रूममध्ये जाते तेव्हा काका पण तिच्या मागे जातो आणि प्रथम तिला मारतो. त्यामुळे ती बेशुद्ध पडते आणि त्यानंतर तो तिच्यासोबत जबरदस्ती करतो. संध्याकाळी श्याम कामावरून घरी परत आल्यावर मधूला बेशुद्ध अवस्थेमध्ये पाहतो आणि ते तिला होशमध्ये आणण्याचे प्रयत्न करतो. काकाला देखील विचारतो, पण काका काही सांगत नव्हता. जेव्हा मधूला होश येतो तेव्हा ती सर्व हकीकत श्यामला सांगते. तेव्हा श्याम आपल्या काकांच्या अंगावर मारण्यासाठी जातो, पण काका आता आपली चूक लपवण्यासाठी तो सर्व समाजापुढे मधूची इज्जत काढतो आणि त्याला म्हणतो, कसली तुझी बायको, ती तर एक किन्नर आहे किन्नर. आणि गावापुढे मधूची खरी ओळख करून देतो. गाववाले मधूकडे आणि श्यामकडे हैराण होऊन पाहतात पाहत असतात आणि ते म्हणतात की तुला या गावात राहता येणार नाही, तेव्हा तू या गावातून निघून जा. आणि मधू गावातून निघून जाते. श्यामची इच्छा असताना देखील तो तिला अडवू शकत नाही. रस्त्याने जात असताना तिला असं वाटत असतं की श्याम तिला अडवण्यासाठी येईन, पण श्याम काही येत नाही. तेवढ्यात बस येते आणि ती बसमध्ये बसते. तेव्हा कंडक्टर तिला म्हणतो, तुम्ही जाऊन आपल्या जागेवर बसा.
तेव्हा मधू म्हणते, आमची कोणती जागा आहे, मी तर एक किन्नर आहे किन्नर. आणि इथेच कहाणी संपते. मित्रांनो, ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.